अगे कशाला आली तू? राहे नाही 2-4 दिवस.
2-4 दिवस राहाय गेलती काय मी? आजीला बघाय गेलती.
अगे पण आजीलाच बघाय गेले म्हणून म्हणलं 4-5 दिवस राहायचं असतं का?
असला कुचका बोलत जाऊ नका.
लगेच माघारी आली बिनकामाची.
बिनकामाची म्हणजे काय, तिथंच राहायचं ते कायम बर मी?
मग आता महिना जर पडले आजी म्हणल्यानंतर सेवा करत बसायचं.
होय, सेवा करू. इतके दिवस लावलं नाही, आता गेले तर गेले. कुचक बोलता इथं बी मला. आली बर का घरी, चालून चालून दमली बघाच. दिघंचीपासून जवळ आहे बी. आणि त्यात आईनं मला दिल्या त्या पापड्या, शेवाळ्या. ती शेजारचा आंब शेजाऱ्याने दिल्या ताई व ती म्हणली आणि ह्याजात म्हणून हो का एवढा आंब ही दिल्या ते बघा. हो का एवढा आंब लेकरं बाळ खात्याली म्हणून. परत हो का आईने ह्यात पापड्या दिल्या त्या बघा. बघा ह्यात पापड्या आहेत. आईनं इकात करून घेतलेले पण त्यातलेच दिले त्या बघा. लेकरं ही खात्याली, लेकरासनी का घेऊन आलं नाही म्हणली, तर लावलं नाही ती घरच्यांनी. हो का हे पापड्या आहेत असले तांदळाच्या पापड्या आहेत. हो का ह्यात हे टाकले ते तीळ ही टाकून पापड्या दिल्या त्या बघा. तुझ्या नावच्या करून ठेवल्या त्या म्हणली, दुसऱ्या बहिणीच्या नावचं करून ठेवले त्या म्हणली. म्हणजे आईला मया आहे बघा लेकरा बाळाची, म्हणून घेऊन ठेवलं होतं लेकरासनी. बघा शेवाळे दिल्या त्या अजून. बघा एवढी पिशवी गच्च भरून दिली, भरपूर दिली. आई ती आईच असती व आईच लेकीला देऊ शकते, कारण लेक आईला देत नाही, लेक स्वार्थपणा साधती. पण आईला काय आई वाट, आई म्हणते लेकीला दिले की आपल्याला येतंय, पण लेक देत नाही. मी अजून काहीच आईला दिलं नाही, पण आई मला दरवर्षी काय ना काय देते. हो का आत्या होते तेव्हा लसूण ही द्यायच्या, पण ह्या बारीची काय लसूण बी निघला नाही. हो का शेवाळ्या न करूनच आणले त्या बघा, 2-4 दिवस झाले म्हणजे, म्हणून भरपूर दिले ते. लेकरा बाळाची शिजवून घाल म्हणली. बापूचं ध्यान काढलं, मोनाचं ध्यान काढलं, सगळ्या लेकरांचं काढलं. बापूलाच राहणायच नाही मी काकला म्हणत होती. आणि नाही लावलं तर अगं आणायचं असतंय. काय करायचं आता, नाही लावल्या घरच्या माणसांनी, घरच्या माणसाच्या हातात कारभार आहे व त्यामुळं हीच आहे ना.
अगे कशाला आली तू? राहे नाही 2-4 दिवस.
2-4 दिवस राहाय गेलती काय मी? आजीला बघाय गेलती.
अगे पण आजीलाच बघाय गेले म्हणून म्हणलं 4-5 दिवस राहायचं असतं का?
असला कुचका बोलत जाऊ नका.
लगेच माघारी आली बिनकामाची.
बिनकामाची म्हणजे काय, तिथंच राहायचं ते कायम बर मी?
मग आता महिना जर पडले आजी म्हणल्यानंतर सेवा करत बसायचं.
होय, सेवा करू. इतके दिवस लावलं नाही, आता गेले तर गेले. कुचक बोलता इथं बी मला. आज खरं बोलतोय म्हणजे?
खरं बोलतोय, सांगतोय. लावलं नाही मला, सोडलं नाही म्हणून किती दिवस तो भांडण केली माझ्या संग.
भांडण केलं मग तुम्ही लावलंच नव्हतं ना मला.
म्हणून मग तू लावल्यासारखं 5 दिवस राहायचं.
नाही 5 दिवस राहत मी. का बरं राव, बघून आले आपले मी जाऊन आले मी पटाक दिसणं घरात.
म्हणलं ही काय माणसं भरोसा नाही यांच्यावर.
महिना झाला तो मला टेन्शन दिलं.
तुम्ही मला टेन्शन दिलं ते कुठे गेलं?
लावलं नाही, लावलं नाही. हा.
हा करताय अजून मला तिथं.
राहायचं आजी पशी.
नाही राहत मी, का बरं राव?
आधी लावना म्हणून भांडणं केली आणि आता लावल्यावर लगेच आली घरी अजून पळून.
लेकरं लावले का माझ्या संग तुम्ही? मी महिना दीड महिना राहिली असती.
नव, पण तू आलीच कशाला माघारी घरी?
आई बाप म्हणायला लागले लेकरं ठेवून आली तिथं. तू काय साडे आहे काय मला म्हण?
अगं पण तू घरी यायचंच नव्हतं.
का माझं घर आहे म्हणून आली या?
आली कशाला तू?
कसं आली माझे?
राहायचं आई बापाच्यात.
लग्न करून तुम्ही हिथं आणलं, मग हिथनं तिथं राहायला काय हे केलंय काय?
आई बापाच्याच राहायचं, इथं आली कशी?
होय, आई बापाच्यात राहते ती.
मग
आई बाप म्हणजे लग्न दिलं त्या दिवशी केलं तेव्हा त्या दिवशी लेक मेली. सुखासुखी येत जा घरी. मलाच खवळायला लागली, मग काय करायचं म्या? जिकडे जाईल तिकडे आडच मला. आई बापाच्या जावा, आई बाप खवाय देते, तूच फुरले, तूच ऐकून घे म्हणून आणि तूच हे कर म्हणून. कळतापणा येऊ दे मलाच म्हणते ती. ही घरी असली माणसं आमच्या घरी.
तरी तू सुधरना.
मी सुधरणा माय, मीच येडी.
आई बापाला कळते पण तुला कळना.
होय, आई बापाला कळतंय. आई बापा इथं राहिल्यावर कळेल की आई बापाला. चालून चालून नुसता माझा जीव ही झाला या. कसला घाम आणि न्याय लागला या. ऊन पडलंय कसलं कडक झार, उकाडा लागलाय, पाऊस पडला इकडं वाटतंय रात्री. ती नुसतं हे व्हायला लागलंय माणसाला. दिगाची पर्यंत आला सकट नाही की एखादं बायकोच्या मयाचं आलं असतं गाडी घेऊन.
आता देवाने दोन पाय दोन हात दिले की एवढी मोठी ताकद दिली, बॉडी दिली आहे.
होय, ताकदीला काय करायचं या?
मग चालत आलं म्हणून का ही बिघडतंय का?
बिघडत नाही या. तुम्हाला लावते की दिगाची पर्यंत चालत जाऊन या माघारी. बघा कसं ऊन लागतंय आणि कसं पाय दुखते ती. त्या दिवशीच कळतंय माणसाला.
सगळ्या सेवाच करायची त्या.
होय, सेवा नाही त्या करायच्या. तुम्हाला यायचं नाही ते सांगा.
पण तू यायचंच काम नव्हतं.
का बरं यायचं नाही? माझं घर आहे म्हणून आले मी.
4-5 दिवस नऊ महिना महिना तिकडेच राहायचं होतं.
आवा आता गेले का नाही 2 महिने येत नाही तुमचं तोंड बघायला. माझं एक काम आहे म्हणून मी इथं आली या. ते काम झाल्यावर परत सांगेल मी, तवर सांगत आहे तुम्हाला काय.
अगं तू यायचंच नव्हतं. आम्ही तू गेली म्हणून मी नटलो होतो रे.
वय नटला होता, नटला म्हणून तर मी आले माघारी. म्हणलं नवऱ्याच्या तोंडावर कशी खुशी दिसते या, जावं लागतंय माघारी आपण म्हणलं. काय तर काळा बाजार होईल म्हणलं घरामागं आपण गेलं की, म्हणून आली पळतच. आणि राहून चालत नाही म्हणलं मला.
अगं आजारी माणूस तिथं होता, 4-5 दिवस सेवा करायची, तिला खाऊ पिऊ घालायचं.
खाऊ पिऊ घातले गे दिल तर तुमच्या भावानं 700 रुपये त्यातलं पुरलं नाही. 200 रुपये किलो सफरचंद तेवढं नेलं, जायला यायला 200-300 रुपये गेलं, 200 रुपये आणलं माघारी.
काय करू?
अरे काय आणलं येताना एवढी काय ठिके भरून आणली ती?
ठीक आहे, म्हणजे ह्यात शेवाळ्या दिल्या त्या लेकरासनी, हे शेजारच्यांनी आंब दिल्या तर एवढं.
एवढं पुरतंय का इथं?
एवढं पुरतंय का म्हणजे?
अगं ठिके ठिके भरून दे सांगायचं.
होय, ठीक आहे, ठीक आहे. काय माझ्या आई बापाला घरावर नाही इंग्रजाचं इमान गेलं नाही.
मग एवढं नकूत दाखवाय आणलं ती पुरतंय का एका माणसाला तर?
तुम्हाला खायला दिलं नाही, लेकरा बाळासनी दिलं या. जावाय काय एवढं शान आहे तर त्यासनी द्यायला म्हणलं. लेकराने म्या खाल्लं तरी बाद झालं म्हणलं.
काय माझ्या टकोरीला सगळा तापच आहे.
ताप नाही या.
मी म्हणलं आता गेली घरातनं पिढा. बरं झालं म्हणलं.
मी पिढा दिसते काय तुम्हाला? मी पिढा दिसली काय?
म्हणलं महिना जरा हिनं घरात खेळ लावलाय, आता गेली माहेरला बसल म्हणलं महिनाभर, लगेच माघारी आली परत.
म्हणून तर आली वा, तुम्हाला इकडं दावायचं आली माघारी. आपण तिथं राहिला की म्हणलं काळा बाजार होईल, पट्टाक दिसतं यावं माघारी, म्हणून आली माघारी मी. आल्यावर बघते तर एक इकडं एक तिकडं बसले ती, बसले ती जवळ.
तू घे गे भाऊ तरी पिशव्या.
माझ्या आईनं दिलं तर म्हणलं घेणार की मी.
आम्ही खाईल म्हणून राखान बसले का खायला?
अरे मग मीच खाणार, मीच आणलंय आणि मीच लेकराचं चारणार. तुम्हाला देऊ काय?
लेकराला चारते का तो झोपीत उठून हाणते पाक काम आहे.
तुमच्या का तेवढी बकासूर नाही मी खायला. स्वतःच्याच मनात येतं म्हणल्यावर तुम्हालाच खायचं असेल.
बरं, लय करू नका आता. निवांत गप, आमच्या टोकरीला ताप देऊ नको.
नाही नाही, तुम्हाला कशाला ताप देते या? माझ्या टकुरील का थोडा ताप आहे बी. वैताग द्यायला लागला हे उकडून उकडून मला नुसतं हे झालं या. कसला घाम येतो या घरात उकाडता या मुलूकभर. कट्यावर बसाव तर टक टक माझ्या थोबाडाकडे बघते रे या. मग बाहेरच कडे बसाय नको, उकड्यात इथंच बसावं आपलं म्हणलं. आणि बाहेर बसले लगेच मी हिडीव चालू केला की पळतच येते या.
अगं तो एवढं सामान आणलं, आम्हाला खायला दिलं का वाटणीला?
का बरं देऊ तुम्हाला? तुम्ही मला नेलं आला का तिथपर्यंत?
हा?
हा करताय.
एवढं एवढं आणले नखुत लेवणी, एखाद्याने ठिकी ठिकी भरून दिलं असतं.
वय वय, तुम्ही तुमच्या लेकीला किती देताय बघते की मी परत.
अगं मी ठिक्या नव पोत्या देणार, पोत्या ना.
वय वय, नुसतं बोलायचंच आहे. हाड हाड.
क्विंटल देणार, क्विंटलला.
हा, हाड हाड कुत्रा ऐकायला लागलं.
हा, तुम्ही बारक्या पिशवी एवढं एवढं.
होय होय, चिरमुर आहे तुम्ही. तुमच्यात आहे का एवढं तर बघा घरात. लोकांना नाव ठेवायला लागला हो. ती गरीब आहे ते करून खाते ती, पण एवढं तर देते ती लेकींसाठी. तुम्ही किती देताय बघते की मी डोळ्यानं लवकर. बोलताय उगा लोकांना.
आता बांध कर तुझं ती गोंधळून ठेव, नाही तर आम्हाला ती खायला.
तुम्हाला खायला नाही देत मी. मी लेकरा बाळाचं खायला आणलं या. तुम्हाला खायला हाय वे? खायला असं खावा एकर आंबा.
हा, आता कोण देईल का मी म्हणल्यावर?
मग बसा की तसंच, नका खाऊ.